महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला कल्याण शहर अध्यक्षा कस्तुरी कौस्तुभ देसाई यांच्या वतीने महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कल्याण पश्चिमेत बेतुरकरपाडा परिसरात आयोजित हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहाच्या वातावरणात पार पडला. या कार्यक्रमात मनसे महिला सेनेच्या सरचिटणीस शालिनी ठाकरे तसेच इतर महिला पदाधिकारी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. शहर अध्यक्षा कस्तुरी देसाई यांनी उपस्थित मान्यवरांचा सन्मान केला. यावेळी लकी ड्रॉच्या माध्यमातून महिलांना ओव्हर ओव्हन, मिक्सर, पैठणी साडी इत्यादी आकर्षक बक्षिसे वाटप करण्यात आले. तसेच मनोरंजक होम मिनिस्टर खेळांचे आयोजनही करण्यात आले. बेतुरकरपाडा परिसरातील महिलांनी होम मिनिस्टर खेळामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन हसत खेळत आनंद साजरा केला. या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
गर्दी करू नका.
पाठी व्हा महिलांनो, ताई ताई पाच मिनिटं द्या मला तुमचे पाच मिनिटं. पाठी व्हा, पाठी व्हा. चेंगरा चिंगरी होते, चेंगरा चिंगरी होते. पाठी व्हा, पाठी व्हा.
एका लाईनीत उभं राहा, आपण मागे जा. आरुची सानप कुठेही असेल मंचाजवळ यायचे. आरुची सानप.
ताई पॅन आहे आणि कोणाच्या नशिबात पैठणी आहे. कोणी जाऊ नका, सगळ्यांनी थांबा इकडे.
चला, पुढचा लकी ड्रॉ आहे पॅन. नाचत यायचंय सगळ्यांनी, नाचायचे महिलांना विनंती. आता जसं प्र- बक्ष- क्या बात है. शेवटचे दोन लकी ड्रॉ आजच्या दिवस सगळे नाचायचे, त्यानंतर आपण अनाऊन्स करणार आहोत. Three to one music. चला हात वरती. कोण असेल हात वरती? जरा जोरात. सूटकेस में आईना,
सूटकेस में आईना,
हमारा हरदम टकाटक रे ना. आता तुमचं
शंकराच्या पिंडीवर बेल टाकते वाहून मधुकर रावांचा.
टाळ्यांचा गजर होऊन जाऊ देत एकदा. अभिनंदन. नाही, आवाज येत नाही, कॅन्सल. अरे हवा की नको? अरे हवा की नको? मग एकदा कौस्तुभ दादा कस्तुरीताईंसाठी जरा टाळ्या होऊन जाऊ द्या, जोरदार टाळ्या. असते एक चिठ्ठी मिळाली. वरती, अरे हात वरती. नाचलं नाही तर काय नाही मिळणार. सगळ्यांच्या हात वरती. भावनाजी, असं बक्षीस नाही मिळणार.
नाचा नाचा, टाळ्या टाळ्या.
जय महाराष्ट्र. आज न महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या आपल्या शहर अध्यक्ष सौ कस्तुरी कौस्तुभ देसाई यांनी आज खूप मोठ्या प्रमाणात जे हळदी कुंकवाचं आज आयोजन केलेलं आहे कल्याण शहरामध्ये, त्यामध्ये कमीत कमी हजारोच्या संख्येने महिलांची उपस्थिती होती. आणि या उपस्थिता आमच्या ज्या शालिनीताई ठाकरे या सरचिटणीस आहेत पक्षाच्या, त्याही उपस्थित झाल्या. त्यांनीही महिलांमध्ये जल्लोष निर्माण केला आणि अशा पद्धतीने एक सुंदर असं वातावरण निर्माण निर्माण करण्यात आलं आहे. कौस्तुभ दादा आणि कस्तुरी वहिनी यांनी पूर्ण महिला सेनेला आज एक वेगळा उत्साह दिलेला आहे. त्याबद्दल कस्तुरी वहिनींचं, कौस्तुभ दादाचं मी खूप खूप अभिनंदन करते. आणि खूप मोठ्या प्रमाणात इथे पंचवीस बक्षिसं ही वाटण्यात आली आणि तीन लकी ड्रॉ काढलेले आहेत. ही खूप मोठमोठे बक्षिसं दिलेले आहेत आणि जे सामान्य महिला आहेत पक्षाच्या सोडून इतर महिलांसाठी हा ते गेमचं आयोजन केलं होतं ना, तर खूप उत्साहात आणि आनंदात जल्लोषात हसत हसत त्यांच्या घरी त्या गेलेल्या आहेत. सगळ्यांना इथे हळदी कुंकूचं वाहनही देण्यात आलेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणात संख्येने उपस्थिती दाखवल्याबद्दल आम्ही कल्याण शहरातर्फे आणि कल्याण महिला सेना मनसेच्या तर्फे सगळ्या महिला सेनेचं महिलांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मागच्या वर्षी दादांच्याच वाढदिवसाच्या दिवशी मला महिला शहर अध्यक्ष म्हणून हा पद भेटलेला होता. बरोबर उद्या एक वर्ष पूर्ण होतंय. मला असं वाटतंय आजचा जो कार्यक्रम झालाय हे तो बोलतात ना त्याचा आज एक उत्साहच होता आजचा, आज जो कार्यक्रम आपण केलाय. आणि योगा योगाने उद्या दादांचा वाढदिवस आहे, तर बरोबर मला एक वर्ष पूर्ण होतोय आणि त्याचसोबत दादांचा वाढदिवस आहे, तो एक बोलतात ना एक मोठा उत्साहाने हळदी कुंकू सोबत आम्ही पैठणीचा खेळ सुद्धा ठेवलेला आहे, जो पहिल्यांदा मला असं वाटतंय कल्याण पश्चिम शहरामध्ये झालेला आहे. तर आजच्या तुम्ही या गर्दीनेच बोलू शकता की किती उत्साहाने सगळ्या महिला आज भाग घेत होत्या आणि आपलं मन मोकळं करून बोलतात ना घराची जबाबदारी बाजूला ठेवून मन मोकळं करून इथे आज सर्वांनी भाग घेऊन खूप मजा मस्ती केली. अम, यावर्षी दोन हजार पंचवीस हळदी कुंकू समारंभ समारंभ मी जो घेतलेला आहे, शहर शहराचा कल्याण शहराचा, त्याच्यात पूर्व पश्चिम दोन्ही आलेला आहे. आज ज्या महिलांचा जो प्रतिसाद होता उत्कृष्ट, खूप मोठ्या संख्येने सगळ्या महिला आलेल्या होत्या. आणि सर्वात आधी फक्त हळदी कुंकू नव्हतं इकडे, आज यावेळी आम्ही पैठणीचा खेळ होम मिनिस्टर बोलतात ते सुद्धा आम्ही आज खेळलो. आणि खरंच महिलांनी खूप उत्साहाने आज ह्याच्यात सहभाग घेतलं, ते बघून खूप आनंद झाला. त्याचसोबत आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेचे आपल्या सरचिटणीस शालिनीताई ठाकरे त्यांचं सुद्धा इथे आगमन झालं. त्याच्याने महिलांमध्ये एक वेगळाच उत्साह निर्माण झाला.